उपस्थित आमचे सहकारी माननीय निवृत्ती देसाई साहेब, ॲडव्होकेट सुरेशराव कोराडे साहेब, आमच्या पत्नी नवता घाटगे, उपस्थित संभाजीराव भोकरे, उपस्थित माननीय अभिषेक शिंपी, ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, उपस्थित अरबजी शेख, जिगरशी इनामदार, डॉक्टर प्रशांत कोंडुस्कर, विजय परुळेकर, विश्वजित मुंज, हिदायत नायकवडी, अभिजित मोहिते, श्रीधर निवगरे, निवृत्ती पाटील, अश्विनी हरांबळे, आनंद यसने, इंगळे सर, उपस्थित मान्यवर व्यासपीठ, मोठ्या संख्येमध्ये आलेले आमच्या सर्व माता भगिनी, ज्येष्ठ शेतकरी आणि आमचे सर्व सहकारी मित्र. सर्वप्रथम मला प्रायोजकांच्या आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करायचा आहे की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये इथं आल्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आपल्या समोर आता एकच मला महत्वाचा मुद्दा मांडायचा, जे मगाशी भांडवलमध्ये मी मांडलं की इलेक्शन आता समरजित घाटगे विरुद्ध आदरणीय पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांची राहिलीच नाही. ही इलेक्शन आता राहिलेली आहे की या परिसराचं परिवर्तन, या परिसराचं भविष्य आणि या परिसराचं स्वराज्य निर्माण करण्याची आता वेळ आलेली आहे. आपल्या बऱ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये मनोगत व्यक्त केलं की मागच्या 25 वर्षामध्ये आणि 15 वर्षामध्ये हा मतदारसंघ जेव्हा गडहिंग्लज आणि उत्तूर कागल तालुक्यात जेव्हा जोडला गेला, किती साहेब? अच्छा, तुम्ही हात केला थांबणार होते. उपस्थित विठ्ठल उत्तूरकर, बाजूला. मी आज एवढं सांगायला आलोय की पुढच्या 5 वर्षामध्ये असं 15 वर्षामध्ये काय झालं नाही, हे पुढच्या 5 वर्षामध्ये काय करायचं आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये समरजित घाटगे आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली कागल, गडहिंग्लज, उत्तूर आणि प्रामुख्याने उत्तूर जिल्हा परिषदमध्ये काय लागू करणार आहे जे मागच्या 15 वर्षात लागू नाही झालं, आणि ती गोष्ट मी लागू करणार आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. मागच्या 15 वर्षामध्ये जे संविधान आपल्या या उत्तूर जिल्हा परिषदेमध्ये लागू नाही, मी हे संविधान घेऊन आपल्यासमोर भाषण का करतोय? एक समजून घ्या की या संविधान अंतर्गत आपले आदरणीय पालकमंत्री महोदयांनी या संविधानासमोर हात ठेवून एक शपथ खाल्ली, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचा वंशज आहे संविधान घेऊन आपल्यासमोर उभारलाय आणि या संविधान अंतर्गत त्यांनी शपथ खाल्ली होती की मी या मतदारसंघाचं प्रामाणिकपणे निष्ठा ठेवून आपल्या सगळ्या लोकांचा विकास करणार आहे. मागच्या 15 वर्षामध्ये खरं म्हटलं तर कागल तालुक्यापेक्षा जास्त विकासाचं प्राधान्य या जिल्हा परिषदचं व्हायला पाहिजे होतं, कारण मागच्या 15 वर्षामध्ये याच जिल्हा परिषदनी आदरणीय पालकमंत्री मोदींची पाठराखण केली. बरोबर का नाही? बरोबर का नाही? मागच्या वेळी पण प्रत्येक वेळी या जिल्हा परिषदेमध्ये aamdar झाले आणि आमदारमुळे मंत्री झाले. आता मागच्या 15 वर्षामध्ये त्यांनी त्यांचं एक पुस्तक काढलंय आणि 7,000 कोटीचा आकडा आपल्यासमोर मांडलाय, बरोबर? मला एक प्रश्न विचारायचा आहे, या संविधानचे शपथ खाऊन त्यांनी जेव्हा पालकमंत्रीपद महोदय स्वीकारलं, त्यांनी सांगितलं मी लोकांचा शाश्वत विकास करणार. काय करणार? शाश्वत विकास. 7,000 कोटी जेव्हा आकडा वारंवार तुमच्या डोळ्यासमोर टाकला जातो तेव्हा आपल्याला ते असं डोळ्यासमोर लाईट टाकल्यावर एकदम काही दिसत नाही आणि आपल्याला वाटतं भरपूर विकास झाला. ते पुस्तक जे काढले मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. ते पुस्तक काढल्यानंतर प्रत्येक गावामध्ये लोक पुस्तक वाचायला लागले. काही ठिकाणी ग्राउंड खाल्लाय, काही ठिकाणी रस्ते खाल्ले, काही काही ठिकाणी मंदिरामध्ये पैसे खाल्ले. अहो, ज्या उत्तर जिल्हा परिषदमुळे आपण निवडून आला तिकडचं जागृत देवस्थान जोमकाई देवी जिच्या सुरून आपण प्रचाराचा शुभारंभ केला तिथं 1.5 कोटीची निधी खर्च करून 70 लाखाचं काम केलंय. म्हणजे जो माणूस जोमकाई देवीमध्ये पैसे खातो अशा माणसाला तर गाडलंच पाहिजे, या प्रवृत्तीला गाडलं पाहिजे, त्यासाठी इलेक्शन. बरं, मला एक सांगा, या 7,000 कोटीमध्ये मी सगळ्या माता भगिनींना संबोधित करतो, या 7,000 कोटीमध्ये मला एक प्रश्न विचारायचा आहे, मागच्या 15 वर्षामध्ये उत्तर जिल्हा परिषदमध्ये किती नवीन शाळा बांधल्या गेल्या? हे फार महत्वाचा प्रश्न आहे, माझ्या सगळ्यांनी ऐकावं. या 7,000 कोटीमध्ये उत्तर जिल्हा परिषदमध्ये एक पण नवीन शाळा बांधली गेली नाही. आपल्या सगळ्या शाळा डिजिटलाइज झाल्या का? आपल्या प्रत्येक शाळेमध्ये ई लर्निंग आहे का? आहे का नाही? नाही. आज आपण शाळेंची अवस्था बघितली तर एक एक शाळेमध्ये महिलांचं टॉयलेट नाही. मागच्या 15 वर्षामध्ये एवढे पैसे आले पण एक साधी शाळा बांधता येत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, आरोग्याच्या दृष्टिकोनाने या परिसराचा उल्लेख केला, वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत ते. 15 वर्षामध्ये त्या 7,000 कोटीमध्ये किती हॉस्पिटलसाठी पैसे खर्च झाले देसाई साहेब? किती PHC झाले? किती ग्रामीण रुग्णालय झाले? आपल्या उत्तूर सरकारी दवाखान्यासाठी किती पैसे खर्च झाले? पुढे जाऊन सांगतो, आजऱ्यासाठी पण किती पैसे खर्च झाले? शून्य. आज ही इकडच्या लोकांना मेडिकल ट्रीटमेंट करायची असेल तर मला खरंच उत्तर द्या, तुम्ही कुठं जाता सांगा? सांगा. kolhapur ला जाता, बेळगावला जाता, निपाणीला जाता? आजही पालकमंत्री महोदय आपल्या भाषणामध्ये उल्लेख करतात की तुम्हाला हृदयाचा त्रास झाला, हाडाचा प्रॉब्लेम झाला, मी तुम्हाला कुठं घेऊन जाईन? पुन्हा मुंबईला घेऊन जाईन. का पुन्हा मुंबईला जायला पाहिजे आमच्या लोकांनी? का आमच्या लोकांनी निपाणीला जायला पाहिजे? का आमच्या लोकांनी गडहिंग्लजला जायला पाहिजे किंवा kolhapur ला जायला पाहिजे? त्या प्रवासामध्ये आमची 67% लोकांची मृत्यू झाली प्रवासामध्ये. आज मला सांगा, एवढी मंत्रीपद झाल्यानंतर माझा प्रश्न आहे की हे आरोग्याचे उपचार उत्तूर जिल्हा परिषदमध्ये का होत नाही? आज जे आपलं उत्तूरचं सरकारी दवाखाना आहे, मोफत औषधाला औषध स्टॉक नाही, स्टाफ नाही, मेडिसिन्स नाही, ऑपरेशन थिएटर नाही, आहे का?
मग त्या ग्रामीण रुग्णालयाला किती पैसे खर्च झाले? खरं म्हटलं तर एवढ्या 15 वर्षामध्ये, 12 वर्षाच्या मंत्रिपदामध्ये किमान या जिल्हा परिषदमध्ये 4 PHC centre व्हायला पाहिजे साहेब. 4 PHC centre, एकही PHC centre नाहीये. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, kolhapur मध्ये 1100 बेडचं हॉस्पिटल त्यांनी भूमिपूजन केलं का नाही? हो का नाही? केलं ना. मी प्रश्न विचारू, वैद्यकीय शिक्षण मंत्री महोदय, kolhapur ला 1100 बेडचं हॉस्पिटल तुम्ही भूमिपूजन केलं, उत्तूरमध्ये 100 बेडचं हॉस्पिटल का नाही? बरोबर? पटलं तर टाळ्या वाजवा. 100 बेडचं हॉस्पिटल का नाही? त्याच्या पुढे जाऊन सांगतो, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या उत्तूर जिल्हा परिषदमध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय. आपली लोक मुंबईमध्ये राहतात, साहेब इथं आहेत. अहो आदरणीय पालकमंत्री महोदय, त्या खुल्या तरी तुम्ही पाहिल्यात का? मी पाहिल्या आहेत. मी प्रत्येक खोलीत जाऊन आलोय. मी खोलीचं तुम्हाला सांगतो की त्या खोलीमध्ये मुलांना 3 शिफ्टमध्ये काम करावं लागतं, कारण एका वेळी एवढी मुलं त्या खोलीमध्ये मावत नाहीत, एका वेळी एवढी लोक त्या खोलीत झोपू शकत नाहीत, म्हणून 3 शिफ्टमध्ये काम करावं. सुट्टीच्या दिवशी कुठेतरी बाहेर जावं लागतं आणि ट्रेनच्या कंपार्टमेंटसाठी असं बाक लावलंय, कारण तेवढी लोक वर झोपणार आणि तेवढी लोक खाली झोपणार. अशा खोलीमध्ये आपली लोक राहतात. मागच्या 15 वर्षामध्ये किती मुलं परत आपल्या इथं उत्तूरमध्ये येऊन रोजगार सुरू केला, व्यवसाय सुरू केला. अण्णासाहेब पाटीलच्या माध्यमातून जे कर्ज योजना आपण केली, मॅक्झिमम मुंबईची लोक इथं परत आली. गडहिंग्लजची MIDC याचं सगळ्यात मोठं सोल्युशन तिथं आहे. पण तुम्हाला माहिती आहे आज गडहिंग्लज MIDC मध्ये मूलभूत प्रॉब्लेम काय? त्या MIDC मध्ये लाईट सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही आहे आणि रस्ते नाही आहेत. याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की या ज्या सुविधा जर गडहिंग्लज MIDC मध्ये आल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या युवकांना तिथं नोकरी मिळू शकते. 15-15, 20 हजार रुपयाचा पगार घेऊन मुंबईमध्ये नोकरी करण्यापेक्षा आपली मुलं इथं काम केलं पाहिजे. अहो आज संकेश्वर तो बांदाचा हायवे झाल्यानंतर आपली MIDC ला प्रचंड स्कोप आहे. मग मला प्रश्न विचारायचा आहे की या 15 वर्षामध्ये तुम्ही MIDC मध्ये या सुविधा का दिल्या नाही, रस्ते का दिले नाही आणि इंडस्ट्री आणण्यासाठी काय काम केलं? काही नाही. कागल 5 स्टार MIDC मध्ये इंडस्ट्री घालवायचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय पालकमंत्री महोदयांनी घालवलंय सगळ्या इंडस्ट्री. हे त्यांचं कर्तृत्व. आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी सांगतो, येत्या पुढच्या 5 वर्षामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि युवकांसाठी व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल, या गोष्टीसाठी आपण मतदान केलं पाहिजे. मी हे संविधानचं पुस्तक का दाखवलं, आपल्याला कॉन्स्टिट्यूशन का दाखवायला लागलं? कारण या उत्तर जिल्हा परिषदमध्ये असं काय तर वातावरण झाले की सगळे नेते एका बाजूला. मी परत विनम्रपणे बोलतो, सॉरी, सगळे पुढारी एका बाजूला, माफ करा, मी विनम्रपणे बोलतो, त्या प्रत्येक पुढारीला या संविधान अंतर्गत आपलं निर्णय घ्यायचा अधिकार आहे. मी त्या अधिकाराबद्दल ते मी मान्य करतो, पण त्याच्या पुढे जाऊन बोलतो, त्यांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्यांच्या संवैधानिक अधिकाराचं काय? दुसरा माणूस जेव्हा आपल्यासाठी निर्णय घेतो तेव्हा संविधानचं उल्लंघन होतं. तुमच्या अधिकाराचं काय? तुमच्या भविष्याचं काय? तुमच्या मुलांचं शिक्षणाचं काय? तुमच्या मुलांच्या आरोग्याचं काय? तुमच्या मुलांचं रोजगारचं काय? ही गोष्टी कोण करणार आहे? ग्रामपंचायत जिल्हा परिषदची इलेक्शन आहे काही? ही इलेक्शन आहे आमदारकीची. आणि आपण जर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान अंतर्गत जर ते निर्णय न घेता आपल्या पुढाऱ्याला ते निर्णय घ्यायचे अधिकार देत असाल तर मला सांगा की या सगळ्या गोष्टी 15 वर्षात झाल्या नाहीत, आता होणार आहेत का? आणि ज्या प्रवृत्ती, मी त्या कुठल्याही पुढाऱ्याला मी काही आरोप करत नाही, त्यांना शुभेच्छा, ज्या प्रवृत्तीला त्यांनी पाठिंबा दिलाय, मी तुम्हाला सांगू, आदरणीय पालकमंत्री महोदयांचा रेकॉर्ड 25 वर्ष भोपरे साहेब इथं आहेत, त्यांचा रेकॉर्ड आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांना पाठिंबा दिला त्यांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलंच आहे, त्यांचा रेकॉर्डच आहे. आणि मला एक सांगा, या 15 वर्षामध्ये का ह्या गोष्टी होत नाही? का या सुविधा आपल्या मतदारसंघात येऊ शकत नाही? का अजूनही आपल्या लोकांना वारंवार कागलला सकाळी 6 वाजता त्यांच्या दरबारात जायची आवश्यकता का लागते? का जायला पाहिजे त्यांच्या दरबारामध्ये? का हे विषय उत्तूरमध्ये सुटू शकत नाही? का हे विषय उत्तूरमध्ये पुरवू शकत नाही? आता उत्तूरमध्ये मला वाटतं विठ्ठल आयुर्वेदिक कॉलेज 100 कोटीचं तुम्ही आणताय, स्वागत आहे, पण आजही तिकडच्या सरकारी दवाखान्याला 10 कोटी खर्च करायला वेळ नाही. आता मला बघा आपल्यामध्ये की काय त्यांना आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी दिलं नाही, सगळी मंत्रिपदं दिली, सगळं दिलं, आणि त्याच पवार साहेबांना आपल्या वडिलांना सोडून जाऊन मागच्या दरवाजातून पळून गेले. अशा गद्दारांना आता आपण गाडलंच पाहिजे, त्यासाठी इलेक्शन आहे. आदरणीय पवार साहेबांचा एक निरोप घेऊन मी आलोय. काल पवार साहेबांची ऐतिहासिक सभा गडहिंग्लजमध्ये झाली. इतक्या मोठ्या जेवढी लोक आत तेवढीच लोक बाहेर होती. ट्रॅफिक जॅम एवढं होतं की दीड दीड तास ट्रॅफिक जॅम सुटत नव्हतं. आणि तेव्हा पवार साहेबांनी एकच सांगितलं की मी कुठलंही जात पात नाही बघितली, मी कुठला समाज नाही बघितला, धर्म नाही बघितला, पुरोगामी विचारात त्यांना मी आमदार केलं, त्यांना सगळ्यात मंत्रिपद दिली. आणि त्यांनी काय केलं, त्याच पुरोगामी विचारांचं गद्दारी करून सोडून गेले. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, पवार साहेबांनी निरोप दिलाय की अशा गद्दारांना आता पाडा पाडा आणि पाडा.
आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी निर्णय घेतला पाहिजे की येत्या काळामध्ये आपल्याला हे परिवर्तन घडवायचं. माझ्यापर्यंत माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या ताकदीने आतापर्यंत जेवढं आम्हाला करता आलं आम्ही हे परिवर्तन इथंपर्यंत पोहोचवलं. आता याच्या पुढे हे परिवर्तन आमचं नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. आणि येत्या काळामध्ये आता हा समरजित घाटगे पुढच्या 4 दिवसासाठी ही परिवर्तनाची जबाबदारी तुमच्यावर सोपवतो. कारण या मतदारसंघामध्ये आता उत्तर जिल्हा परिषदवर ही जबाबदारी आलेली आहे की तुम्ही ठरवायचं आहे की हे परिवर्तन करायचं का नाही. मागच्या 7 वर्ष हा समरजित घाटगे आपल्या सुखादुखात आहे, आपल्या सेवेत आहे. मी तुम्हाला कधी कुठल्या गोष्टीसाठी कागलला बोलू नाही. मी उत्तूरमध्ये आलो, उत्तूरमध्ये आपल्या लोकांच्या सेवा आपल्या दारापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. आणि मी आज आपल्याला म्हणतो, कोणाला 15 वर्ष आपण संधी दिली, एकदा या समरजित घाटगेला 5 वर्षाची संधी हा समरजित घाटगे तुमच्या समोर कळकळीची विनंती करून मागतोय की एक 5 वर्षाची संधी आपण मला द्या. आणि त्यासाठी एवढंच सांगतो, तुतारी घेतलेल्या माणसाच्या बटन दाबून आपलं भविष्य स्वतः घडवा आणि येत्या काळामध्ये आपलं परिवर्तन, आपलं स्वराज्य आपण घडवाल अशी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.